शरीराच्या किंवा बाह्य रोगांसोबतच मनाचे देखील रोग बरे होतात ते विठ्ठलाच्या आवडत्या तुळशीमुळे. आणि या तुळशीबद्दलच निरूपणात सांगतायत हरिभक्त परायण baba maharaj satarkar.
तुकाराम महाराजांनी वर्णन केलं ते तुळशी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान. तुळशीचा हार गळ्यामध्ये आहे आणि तुळशीमध्ये असं आहे, गर्दी फार होते, ऑक्सिजन बाहेर टाकण्याची ताकद आहे, कोंडल्यासारखं वाटत नाही, पवित्र आहे. असं म्हणतात तुळशीची माळ गळ्यामध्ये घातल्यानंतर आंघोळ केली तर ते पाणी पटल्यानंतर अंगाची रोगराई बरी होते. सर्वशास्त्रकांड बघा, कुठेतरी चावलं ना, नुसती तुळशीचं पान घेतलं ना, असं लावलं तर बरं होतं. मला असं वाटतं तुळशीच्या डोक्यावर घेण्याने आणि गळ्यात घालण्याने शरीराचे रोग बरे होतात, तसे मनाचे रोग बरे होतात. म्हणून माळकरी माळ घातल्यानंतर मांस खात नाही, दारू पित नाही, जुगार खेळत नाही, आणखीन काय व्हायला पाहिजे, नाही का? एकाने मला विचारलं आणखीन काय व्हायला, म्हटलं आणखीन काय व्हायला पाहिजे? बाह्य लक्षणं जरी सुधारली तरी आंतरलक्षणाचं नंतर बघू, नाही का? हो, म्हणून वारकरी सहसा कुठेतरी संसारात बुडलाय आणि कर्जबाजारी झालाय असं दिसत नाही. अपवाद असतील, नसतील असं नाही, ते त्याला कारण त्याची हाव आहे बरं का. पण सहसा कुठे एक पैसा त्याचा, माझ्या जीवनामध्ये माझ्या फळावर कितीतरी अनुभव आहेत, गोरगरीब वारकरी आहेत, पण अगदी व्यवस्थित, कोणाला तांबड्या पैशाचं कर्ज नाही, कोणाचं काही नाही. कारण का, एकही पैसा वावगा जात नाही. अशी जर तुळशीची माळ गळ्यात असेल तर तिला डोक्यावर घेऊन वारी का करू नये? हेच तुळशीचं महत्व आहे, तुळशीच्या माळेचं महत्व आहे. म्हणून वारकऱ्यांनी ती डोक्यावर घेतली, आपल्या महिलांच्या डोक्यावर घेतली, त्यांच्या गळ्यात टाळ असतात त्यामुळे त्यांनी गळ्यात माळ घातली. अशी ही तुळशी परमपावन आहे, तिचा आदर करावा. आणि ती गळ्यात घातल्यानंतर मी तर असं सांगतो, बाईच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र हे जसं पतीचं आहे तसं तुळशीची माळ ही पांडुरंगाची आहे. मंगळसूत्र घातल्यानंतर पतीच्या घरामध्ये जो नेमधर्म आहे तो ती पाळते, तसं तुळशीची माळ गळ्यामध्ये घातल्यानंतर पांडुरंगाच्या घरातला कुळातला जो नेमधर्म आहे तो पाळावा, हा भाग आहे. तसंच पंढरीला गेल्यानंतर पहिल्यांदा चंद्रभागेचं स्नान करतो. तुकाराम महाराज म्हणाले, सकळही तीर्थे घडली एक वेळा, चंद्रभागा डोळा देखलिया. किती पावर आहे बघा. ऐसे शंकर सांगे ऋषी जवळी, सकळ तीर्थे माध्यान काळी, येती पुंडलिका जवळी, करीती अंगोळी वंदिती चरण. जगातली सर्व तीर्थ आहेत, शंकर सांगतात की ती पुंडलिकाजवळ चंद्रभागेमध्ये येतात, स्नान करतात आणि परम पवित्र होतात. मग आता मला सांगा, शंकर महाराज ते सांगतात आदिनाथ शिव जर ते सांगतात, ज्याच्यापासून ही वारकरी संप्रदायाची परंपरा सुरू झाली, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, हे जर ते सांगतात तर माझी खात्री आहे की नुसती चंद्रभागा डोळ्याने बघितलं तर पाप धुतलं जाईल. नुसतं पाप धुतलं जाणार नाही तर पाप करण्याची प्रवृत्ती नाहीशी होईल. हे चंद्रभागेच्या स्नानाचं वैशिष्ट्य आहे.
आणि निरूपणानंतर आपण Bheti lagi jivaमध्ये इथेच थांबणार आहोत, पण वारीविषयी आणि आणखी व्हिडिओ आणि अपडेटेड फोटो तुम्ही आमच्या वेबसाईटवर देखील पाहू शकता आणि यूट्यूब आणि फेसबुकवर देखील तुम्ही आमच्या कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. youtube.com/ibnlokmattv आणि facebook.com/bhetilagijiva यामध्ये देखील तुम्ही सहभागी होऊ शकता.